संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाच्या छताच्या कामाला गती मिळाली आहे. गेले आठ दिवस छताला फळ्या मारण्याचं काम सुरू असून ते पूर्ण होताच वॉटरप्रूफिंगचं काम हाती घेतलं जाणार आहे. ही कामं पूर्ण झाल्यानंतरच दुसऱ्या टप्प्यातील कामंही तातडीनं सुरू होणार आहेत. केशवराव भोसले नाट्यगृह आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. सध्या या नाट्यगृहाच्या पुनर्उभारणीचं काम सुरू असून पहिल्या टप्प्यात सात कोटी रुपयांची कामं होणार आहेत. या कामाचा ठेका हैदराबादस्थित लक्ष्मी हेरिकोम या कंपनीला देण्यात आलाय. त्यांच्याकडून नाट्यगृहांच्या भिंतींचं रिस्टोरेशन करणं आणि तसंच छताच्या उभारणीचं काम करून घेतलं जाणार आहे. सध्या छत उभारणीचं काम वेगात सुरू असून छताला फळ्या मारल्या जात आहेत. ते पूर्ण झाल्यानंतर वॉटरप्रूफिंगचं काम करून त्यावर कौलही बसवण्यात येणार आहेत. ही कामं येत्या महिन्याभरात पूर्ण होण्याची शक्यता असून लगेचच दुसऱ्या टप्प्याचं काम हाती घेतलं जाणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये स्टेज आणि इलेक्ट्रिकल कामांचा समावेश आहे.